नमस्कार, राजकीय संवाद चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि या निवडणुकीचं जे पडघम वाजलेलं आहे ते तुम्हाला माहितीच आहे. नगरपालिका आणि पंचायत समिती यांची 2 डिसेंबरला मतदान असणार आहे आणि 3 डिसेंबरला मतदान मोजणी असणार आहे. आता ही मतदान मोजणी आणि मतदान हे झाल्यानंतर येणाऱ्या महानगरपालिकेचं समीकरण याच पंचायत समिती आणि नगरपरिषदेच्या मतदानानंतर कोण किती बाजी मारल ती आपल्याला लक्षात येणार आहे. त्याच पद्धतीनं महाविकास आघाडी असू द्या किंवा आता महायुती असू द्या, या दोघांची काय ताकद आहे, किती ताकद आहे, ही ताकद आपल्याला या पंचायत समिती आणि नगर परिषदच्या निवडणुका झाल्यानंतर त्याच्यामध्ये कोण किती आपल्या पंचायत समिती आणि नगरपालिका ताब्यात घेते हे सगळं स्पष्ट होईल. आणि ह्या स्पष्ट झाल्यानंतरच महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणता पक्ष वरचढ असेल हेही आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीत पाहायला गेलं तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की महानगरपालिका ज्या निवडणुका असतात त्या पंचायतीच्या आधारे किंवा नगरपरिषदेच्या आधारेच आपल्याला लक्षात घेतलं जातं की कोणत्या पक्षाला किती मतदान होईल आणि कोणता पक्ष सत्तेवरती येईल. हे सगळं ह्या पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या नगरपरिषदेच्या समीकरणावरती अवलंबून असतं. आता महाविकास आघाडीमध्ये मोठी फूट पडत चाललेली असल्यामुळे आपण तर पाहतच आहात की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, पण ते काँग्रेसला मान्य नसल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये मोठ्या पद्धतीनं फूट पडलेली आहे. आणि आता काँग्रेससुद्धा एकटी स्वबळावरती लढणार असल्यामुळे आता महाविकास आघाडीचं पारडं कमी म्हणजे जड नाही झालेलं तर ते हलकं होत चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं मोठा नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. मात्र इथे महायुतीला यांचं जे पारडं खाली गेल्यामुळे किंवा काँग्रेस पक्ष स्वतःहून वेगळं लढत असल्यामुळे इथे महायुतीला मोठा फायदा होणार आहे. आणि पाहायला गेलं तर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे एकत्र आले तर ते मुंबईपुरतेच एकत्र असतील आणि मुंबई महानगरपालिका असू दे किंवा ठाणे महानगरपालिका याच्यामध्ये त्यांचं वर्चस्व दिसेल, पण ते सत्तेपर्यंत पोचतील की नाही पोचतील हेही पाहणं गरजेचं आहे. कारण काँग्रेस जर वेगळी गेली असल्यामुळे काँग्रेसकडे जी उत्तर भारतीय परप्रांतीय मुसलमान बंधूंची जी मतं असतात ही त्यांच्याकडे वळली गेली असल्यामुळे त्याच्यामध्ये नुकसान हे दोन्ही भावांचं म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं होऊ शकतं, असंही विश्लेषण आपल्याला करता येईल. पण आता एकंदरीत आपल्याला पाहावं लागेल नेमकं कोण किती वरचढ आहे हे आता परिषद, नगर परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यानंतरच आपल्याला ते मत स्पष्ट होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.